नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानोरा आवक आली आहे एकशे पाच क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली आहे तीनशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम आवक आली एकेचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे डॅमेज सोयाबीन. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे सोळा क्विंटल, जास्तीत दर तीन हजार सहाशे रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. सोलापूर आवक आली आठ क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये जात आहे लोकल सोयाबीन. अमरावती आवक आली एक हजार सहाशे त्रेपन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे.